आत्ता कला केंद्र सुरू होत आहे.
हे आम्हाला माहित नाही कला केंद्र म्हणजे काय. कला केंद्र म्हणजे काय आम्हाला सांगा.
बारी लावायची, त्या बाया नाचत्यात, हातामध्ये काय असं ते फुलं घेऊन असं चालतं, ते पिक्चर मध्ये पाहिलं असेल तुम्ही.
बर. मी नाही बघितलं अजून, पिक्चर नाही बघितलं.
हा, पण हे असं जर होणार असेल तर तुम्हाला मान्य आहे का ते?
बाया नाचवायचं.
नको आव, कसं काय मान्य आहे? आमच्या शेतात ते चालले हो, आमचं काय धिंगाणं होती, आमचं काय धिंगाणं होती आणि काय काय करतील कोण? नको ना, वाईट केली आमच्या गावात नका.
सरकारने परमिशन दिली त्यांना.
कोणाला दिलं असतं तरी आमच्या गावात नको. आम्ही वरून दगड लुटून देऊ, मग दगड लुटून देऊ दडदडीत. आमचा रान आहे तिथं, आमचा डोंगर आहे, डोंगरावर दगडी देऊ लुटून. मग कला केंद्र चालू झालं बघा मग.
तुम्हाला कला केंद्र काय असतं हे सुद्धा माहित नाही.
माहीत नाही. हा, हे कला केंद्र काय आहे हे आम्हाला माहीत नाही.
लोक सांगत असतील ना कला केंद्र म्हणजे काय?
कशाला काय कोण सांगत, कोणाला काय माहिती? आमच्या गावात कोणाला काय असतील काय पोरं सर्वांना ते आम्हाला माहीत नाही.
नाही झालं पाहिजे.
नाही आलं पाहिजे.
आणि झाल्यावर?
झालो आम्ही दगड लुटून देऊ वरून डोंगरात.